आपण आहोत प्रभाग क्रमांक तीन मध्ये. या ठिकाणी रस्त्याच्या वगैरे बाकीच्या खूप अ, समस्या आहेत, तर आपण वि- विचारूयात काय समस्या आहेत नेमक्या. काय आहे समस्या प्रभागामध्ये?
मॅडम, फक्त इथं आम्हाला रस्त्याची समस्या आहे आणि रे गटरीची एक समस्या आहे.
बर. बरं, रस्ता झाला हां.
एवढं दोन रस्त्यासाठीच प्रॉब्लेम राहतो. पावसाळ्यात चालता येत नाही इथून.
हम्म, हम्म, हम्म.
बा वयस्कर माणसं, लहान मुलांना चालता येत नाही.
हम्म, हम्म.
एवढीच फक्त समस्या आहे.
हम्म.
आणि रोडने ते आता साईडनं ग साईड गटर होऊन दे ना, पलीकडून झाली ते पाणी काही इकडून तिकडं जाईना, असं झालेलं आहे.
हम्म, हम्म. बरं बरं.
फक्त आम्हाला एवढीच फक्त रस्ता करून द्यावा चांगला, बाकी काही नाही.
हां. पालिकेचे लोक येतात का जरा मुरून वगैरे टाकून द्यायला?
नाही, कुणीच नाही आला अजून ते.
बरं.
फक्त लाईट चालू आहे आणि नळाचं पाणी येतं, एवढं दोनच विषय आहे, बाकीचं काही नाही.
मग या निवडणुकीमध्ये कसं नेतृत्व हवंय तुम्हाला?
आता आम्ही <laughs> काय जो चांगला काम, अपेक्षा फक्त कामं करावं एवढीच अपेक्षा आहे.
म्हणजे अ, काय तुमची अपेक्षा आहे त्यांच्याकडनं? हम्म, हम्म.
जो येईन त्यांनी चांगलं काम करावं एवढीच अपेक्षा आहे आमची बस.
वर्षानुवर्ष रखडलेलं काम आहे.
वर्षानुवर्ष रख दहा वर्षापासून रस्त्याचं काम रखडलेलं आहे.
बर.
दोन वेळेस हा रस्ता मंजूर झाला, दोन्ही वेळेस कॅन्सल झाले रोड ह्या.
बर.
आणि काही शेजारी पाजारी थोडी अडचण देतेच म्हणा, पण प्रशासन तरी काय करणार या गोष्टीला, असे बी.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तर तरी आता इलेक्शन झालं, प्रशासन लक्ष देऊन हा रस्ता तयार करून घ्या एवढीच आमची इच्छा आहे. बाकी
म्हणजे जे अ, इथे वॉर्डमधले आहेत त्यांनी नगरसेवकांनी लक्ष घालावं याकडे.
हा लक्ष घाला एवढीच इच्छा आहे फक्त, बाकी काय नाही.
सत्तेत कोणी पण येऊ.
सत्यात कोणी येऊ, कोणी येऊ निवडून, फक्त त्यांनी एवढं काम करावं, बाकी काही नाही आमची अपेक्षा, बस तेवढीच.
बर. हं. बर. बर.